एक वाजून गेली. 50 वाले गाड्या झुपलेत का बघा. आणि 50 पळून आला का शेवटचा 56. सुटला. भव्य आणि दिव्य अशा मोरगावकरांच्या मैदानातील गाडी क्रमांक 37 सुटला. एक बाहेर गेला, तेजा पाठीमागा दुसरा गेला आणि इकडे तिघांच्या सुंदर आणि हटी आणि तटीची लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय 37 मध्ये? अतिशय सुंदर अशा गाड्या पळत आहेत. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत दोघांच्यात लढत झाली. येऊ द्या, चला 50 येऊ द्या. 50 वाले गाड्या मैदानात येऊ द्या. 50 वाले चला येऊ द्या. पट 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 गाड्या मैदानात येऊ द्या. 50 वाले आणि शेवटचा 56 तयारी लागा. गाडी क्रमांक 37 चा निकाल. तास क्रमांक 4 वरती धावली गाडी. जय श्रीराम हनुमंत हनुमान प्रसन्न अभिनंदन सेठ कांखरिया पाटोदा, ऋषीभैया सोनवणे, चेतन भैया फडतरे सपकळवाडी या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं.